आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे संक्षिप्त चरित्र. संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांना स्वप्नातून कोणी दृष्टांत दिले? राम कृष्ण हरी हा श्रेष्ठ मंत्र कोणी दिला? आपल्या भारतभूमीत ऋषी मुनी, साधू संत, श्रेष्ठ भक्त एक दोन नव्हे अनेक होऊन गेलेत. महाराष्ट्रात देखील अनेक श्रेष्ठ साधू संत होऊन गेलेत. अशाच श्रेष्ठ साधू संतांपैकी एक संत म्हणजे श्री तुकाराम महाराज होत. यांचा जन्म पुण्याजवळ असलेल्या देहू गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव श्री तुकाराम बोल्होबा आंबिले असे होते, तर कुळ मोरे होते. संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या मातोश्रींचे नाव कनकाई असे होते. त्यांच्या घराण्यातील मूळ पुरुषांचे नाव विश्वंभर असे होते. ते श्री विठ्ठलाची भक्ती करीत असत. असेच भक्तिमय जीवन जगत असताना त्यांनी आपल्या घराजवळच श्री विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर बांधले होते. त्यामुळे लहानपणापासूनच महाराज श्री विठ्ठलाची भक्ती करीत असत. त्यातच ते तेरा वर्षाचे झाले. श्री विठ्ठलाची भक्ती करीत असताना त्यांनी व्यवहार ज्ञानही घेतले. हे पाहून तेराव्या वर्षीच त्यांच्यावर व्यापाराची जबाबदारी आपल्या पित्यांनी सोपवली. सतराव्या वर्षापर्यंत पाच वर्षाच्या कालावधीत त्यांचे दोन लग्न झाले. पहिली पत्नी रखमाबाई यांना दम्याचा त्रास होता, त्यामुळे दुसरे लग्न केले. दुसऱ्या पत्नीचे नाव आवडी असे होते. संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या जीवनात एका मागोमाग एक दुःखद प्रसंग आलेत, पण त्यांनी जाणले होते जीवन म्हटले की सुखदुःखाचे प्रसंग येणारच. त्यातही त्यांनी खचून न जाता श्री विठ्ठलाची भक्ती सुरूच ठेवली. त्यातही इसवी सन सोळाशे तीसमध्ये मोठा दुष्काळ पडला आणि व्यापार सावकारी सारे काही कमी झाले. यानंतरही दुःखद प्रसंग म्हणजे पहिली पत्नी रखमाबाई यांच्या मुलाचा मृत्यू झाला. यानंतर मात्र ते पूर्णपणे विरक्त झाले. आपल्या देहू गावाजवळच असलेल्या भामनाथ पर्वतावर त्यांनी भगवंताचे अखंड नामस्मरण सुरू केले आणि अवघ्या पंधरा दिवसातच त्यांना दिव्य अनुभव आले. भामनाथ व भंडारा या पर्वतावरच ते भगवंताच्या नामस्मरणात रात्रंदिवस रमू लागले. याच काळात संत श्रेष्ठ श्री नामदेव महाराज त्यांच्या स्वप्नात आलेत व दृष्टांत दिला, ज्यामुळे त्यांना अभंग रचण्याची प्रेरणा मिळाली. गुरूंचा उपदेश देखील स्वप्नातच प्राप्त झाला. श्री बाबाजी चैतन्य सद्गुरूंनी माघ शुद्ध दशमी गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी सोळाशे चाळीस रोजी रात्री स्वप्नातच राम कृष्ण हरी हा श्रेष्ठ मंत्र दिला.
पण संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांची ही आध्यात्मिक प्रगती देखील काही व्यक्तींना सहन होत नव्हती. त्यात रामेश्वर भट्ट व मम्माजी बुवा यांनी तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या अभंगाच्या वह्या स्वहस्ते इंद्रायणी नदीत टाकण्यास त्यांना सांगितल्यात. पण त्यानंतर तेरा दिवस ते बिना अन्नपाणी ग्रहण न करता तेथेच श्री विठ्ठलाच्या नामस्मरणात लीन झाले होते. आणि काय आश्चर्य, तेराव्या दिवशी सर्व वह्या नदीतून जशाच्या तशा वर आल्यात. हे विशेष. त्यांचे अभंग सांसारिक आध्यात्मिक दृष्टीने श्रेष्ठत्वास पोहोचलेले आहेत, कारण त्यात सांसारिक उदाहरणे आहेत, आध्यात्मिक उदाहरणे आहेत, भगवंताच्या रूपाचे वर्णन आहे, सगुण निर्गुण भक्तीचे वर्णन आहे. थोडक्यात काय तर सर्वच दृष्टीने अभंग परिपूर्ण आहेत. म्हणूनच कोट्यावधी भक्तांची सकाळची दिनचर्येची सुरुवात त्यांनी रचलेले गोड अमृतमय अभंग ऐकूनच होते. हेच त्यांचे श्रेष्ठत्व आजही टिकून आहे व पुढे देखील अनंत वर्षे टिकून राहील. इतकेच नव्हे तर भावी पिढीसाठी भगवंताची भक्ती करण्यासाठी ते प्रेरणादायी आहेतच व राहतील. असे संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज फाल्गुन वद्य द्वितीय शके सोळाशे एकाहत्तर किंवा दिनांक सहा मार्च सोळाशे पन्नास रोजी विमानात बसून सदेह वैकुंठात गेलेत. त्यांच्या चरणी साष्टांग प्रणाम करून हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.